तपोवनामधली 1700-1800 झाडं तुटणार आहे.
खरं असं आहे की 1800 झाड तुटणार नाही.
1700-1800 झाडांवरती तुम्ही क्रॉसच्या फुल्या मारून ठेवल्यात, त्या फुल्या तुम्ही का मारल्यात?
हे जे जिथे आपण आता हे क्रॉस मारले, जिथे लोकांनी जाऊन थोडे रील्स पण काढले आहे, तिथे आम्ही एक सर्वे केला होता, झाडांचा सर्वे.
अशी जागा आहे आणि जिथे झाडं आहेत त्याच्याऐवजी दुसऱ्या रिकाम्या जागी तुम्ही संत महंतांना तिथे का राहुट्या बांधून देत नाही, असा एक चर्चेचा मुद्दा आहे.
हे बघा, हे आमच्याकडे जेव्हा आता आम्ही
98.3 मिरची it's hot. तपोवनामधली 1700-1800 झाडं तुटणार आहे. गेल्या काही दिवसापासून सतत ही चर्चा सुरू आहे, पण यामध्ये खरंच किती वास्तव आहे, यामध्ये नेमकं काय दडलंय हे समजून घेण्याकरता मी म्हटलं आपण स्वतःच याच्यावरती व्हिडिओ करायला हवा. आज मी मिरचीच्या स्टुडिओमध्ये इन्व्हाइट केलेला आहे नाशिक महानगरपालिकेच्या आयुक्त खत्री मॅम यांना. मॅम, मिरची तुमचं खूप स्वागत आहे. मला सांगा, खूप एक चर्चा आहे आणि याचा प्रचंड प्रमाणामध्ये व्हिडिओ व्हायरल होतोय की एवढी एवढी झाडं आहेत आणि त्या झाडावरती मार्किंग केलं गेलंय, ती झाडं तुटणार आहेत. याचं खरंच वास्तव काय आहे? महापालिका या विषयाकडे कसं बघतीये?
भूषण, तुम्ही मला आज इथे बोलवला, या विषयावर आपण आता चर्चा करतोय, म्हणजे माझ्यासाठी पण एक चांगला हा प्लॅटफॉर्म आहे की नाशिककरापर्यंत आणि पूर्ण सगळे लोकांपर्यंत ज्यांना आता हे असं वाटतोय की आपण खूप झाडे तोडतोय त्यांच्याकडे माझा हा मेसेज जाईल. खरं असं आहे की 1800 झाड तुटणार नाही. झाड कमीत कमी आपण तोडणार आणि जास्तीत जास्त वाचवणार, आणि जे समजा काही झुडपे आम्ही तोडले पण तर त्याचे आम्ही त्याच्या 10 पटीने लागवड पण करणार, संरक्षण पण करणार, त्यांना जगवणार, अशा प्रकारची नाशिक महानगरपालिकेची भूमिका आहे.
पण मॅम, लोकांच्या मनात शंका आहे, 1700-1800 झाडांवरती तुम्ही क्रॉसच्या फुल्या मारून ठेवल्यात, त्या फुल्या तुम्ही का मारल्यात?
आता जसं सर्वांना माहीत आहे की आपल्याकडे 2 वर्षात सिंहस्थ होतो, 2 वर्ष पण नाही राहिले, तर त्याचं आपल्याला काम सुरू करायचे. हे जे जिथे आपण आता हे क्रॉस मारले, जिथे लोकांनी जाऊन थोडे रील्स पण काढले आहे, तिथे आम्ही एक सर्वे केला होता, झाडांचा सर्वे. आता काहीही ॲक्शन घेण्यासाठी आपल्याला माहीत असलं पाहिजे की कुठे काय आहे, इथे झाड आहे, इथे दगड आहे, इथे नदी आहे, इथे नाळा आहे. मग नदी नाळावर तर आम्ही असा खुणे मारू शकत नाही, झाडावर मारतो आम्ही. मग झाडाची काउंटिंग करण्यासाठी ते आम्ही खुणे मारले होते, ते काढण्यासाठी नाही. फक्त खुण्याचं आहे, ते काढणार नाही. सगळे झाड जे ज्याच्यावर खुणा असा याचा अर्थ नाही की सगळेच जाणार.
आणखीन एक खरं महत्वाचा मुद्दा आहे जो मला तुम्हाला विचारायचा आहे. लोकांचं म्हणणं आहे की हे तपोवन आहे, तपोभूमी आहे आणि असं असताना तिथली सगळी झाडं काढून टाकून तिथे तुम्हाला राहुट्या करायच्या आहेत, सगळ्या या साधू संतांची तिथे वस्ती होईल असं करायचंय, तर मग झाडं ठेवूनही हे करता येणार का नाही, हा एक पहिला प्रश्न. आणि दुसरा प्रश्न, हे जे तपोवन आहे ही जागा नेमकी कोणाची आहे? ही पूर्वीपासून फॉरेस्टची जागा होती, ही महापालिकेची जागा होती, या जागेचा इतिहास नेमका काय आहे?
I think ते एकदम बरोबर प्रश्न आहे. आता बाहेरच्या लोकांना पण काही नाशिकमध्ये पण ही थोडी गैरसमज अशी पसरली आहे की तपोवन म्हणजे वन, म्हणजे फॉरेस्टची जमीन आहे किंवा डीम्ड फॉरेस्ट आहे, परंतु तसं अजिबात नाही आहे. ही जागा सुरुवातीच्या रेकॉर्ड्समध्ये प्रायव्हेट लँड आहे. नंतर प्रत्येक सिंहस्थात शासनाने ही जागा विकत घेतली. कोणाकडून? शेतकऱ्यांकडून. आज पण ते शेतकऱ्यांचे रेकॉर्ड आहे आपल्याकडे. अजून आपला जे साधुग्रामच्या 350 एकरचे जे लँड आहे ते पण पूर्ण तपोवन एरियात आहे. आपण त्याला तपोवनच म्हणणार आणि ते पूर्ण खाजगी लँड आहे. आता आम्ही ते भूसंपादन करून विकत घेतोय तपोवनची ती खाजगी जमीन. ही पण खाजगी जमीन होती, म्हणजे इथे वन नाही. आणि थोडीफार जे मोठे झाड आहे ते मागे पण होते, ते आज पण आहे. आणि पुढे
महत्वाचा मुद्दा आहे की एकीकडे झाडं वाचवणं, आपण सगळे निसर्गप्रेमी आहोतच आणि झाडं वाचवायला हवीत, काही प्रश्न नाही. पण मुंबई पुण्यानंतर नाशिक असं आपण जेव्हा म्हणतो तेव्हा कुंभमेळा, साधू संत येतात याचा आनंद आहेच आहे, पण कुंभमेळा नाशिकच्या डेव्हलपमेंटमध्ये किती भर घालतो, तो नाशिकच्या डेव्हलपमेंट करता किती महत्वाचा आहे, याबद्दल काय सांगाल?
येस, आता एकदम तुम्ही बरोबर प्रश्न आम्हाला विचारला. आम्हाला याचं उत्तर द्यायचे सुद्धा मला कोणी विचारतच नव्हतं हा प्रश्न. विषय असा आहे की कुंभमेळा हा आपला सनातन धर्माचा एक खूप मोठा म्हणजे प्रतीक आहे, तो त्याबाबत तर काही दुमतच नाही. परंतु त्याचा फायदा नाशिकला कसा होतो? मी जेव्हा नाशिकला इथे आले, माझी पोस्टिंग झाली, सगळ्या लोकांनी नाशिककरांनी मला काय सांगितलं की आपल्या नाशिकचा सौभाग्य आहे की कुंभमेळा इथे असतो. मी विचारलं का बरं? की 12 वर्षात आपला इन्फ्रास्ट्रक्चर, आपले रोड्स, आपले पूल, आपली नदी, आपले सगळी जी गोष्टी आहेत ते एवढं इम्प्रूव्ह, एवढं चांगलं होऊन जाते की मुंबई पुण्याला आपण मात देतो. ही जी गोष्टी आहेत ना ही खूप महत्वाची आहे. आता जस्ट एक फॉर एक्झाम्पल म्हणून मी सांगते, मागचे 5 वर्षात नाशिक महानगरपालिकेने फक्त 300 ते 400 कोटी रोड्सवर खर्च केले आहे, नवीन रोड केले आहे किंवा खड्डे भरले आहेत. आता कुंभमेळा आल्यामुळे आमच्या टोटल बजेट आतापर्यंत मी 5000 कोटीचे काम हाती घेतले आहे.
बापरे.
त्याच्यात रोड आहे, पूल आहे, रोड वायडनिंग आहे, त्याच्यात आमची गोदावरी साफ करण्यासाठी सिवरेज ट्रीटमेंट प्लांट आहे, सिवरेज नेटवर्क आहे. आता सांडपाणीची व्यवस्था नाही MIDC मध्ये, आपण ते घेतोय. तिथे मॅन्युअल स्केव्हेंजिंग चालू आहे. आपण कुंभमुळे आपल्याला ती संधी मिळाली की आपण ते पैसे तिथून घेऊन इथे काम करतोय. वॉटर ट्रीटमेंट प्लांट मुकणेचा आपण करतोय, त्याच्यातने आपला वॉटर सप्लाय सुरळीत होईल, 24 तास वॉटर सप्लाय नाशिकला मिळेल. हा शक्य झाला कारण की कुंभ आहे, कुंभ आहे म्हणून शक्य आहे. अदरवाईज आज आपला बजेट जे आहे ते 500 कोटीपासून 5000 कोटीपर्यंत का मुळे गेला आहे? Only because of Kumbh. आपल्याकडे आता रिंग रोड येत आहे. आता पुण्याचे जे हाल झाले आहे ट्रॅफिकचे, तिथे रिंग रोड जे 15 वर्ष आधी झाली पाहिजे होती ते आता आपल्याकडे आता होतोय. म्हणजे आपल्याला तसा पुण्यासारखा नाहीच व्हायचंय, म्हणून रिंग रोड जर आली तर खूप फायदा होईल आणि ही फक्त कुंभमुळे येतोय. तर म्हणजे ह्याचे खूप फायदे आहे आपल्याला, ज्याच्यावर म्हणजे ते पाहिलं पाहिजे तो विषय.
नक्कीच. आणखीन एक लोकांची अशी मागणी आहे, त्याकडे प्रशासन कसं बघतंय की आता जिथे तुमची तपोवनाची जागा आहे आणि जिथे झाडं आहेत त्याच्याऐवजी दुसऱ्या रिकाम्या जागी तुम्ही संत महंतांना तिथे का राहुट्या बांधून देत नाही, असा एक चर्चेचा मुद्दा आहे आणि बरीच लोक हा मुद्दा समोर आणतायत. तर या विषयाकडे तुम्ही कसं बघता, याच्यामध्ये शक्यता आहे का?
हे बघा, हे आमच्याकडे जेव्हा आता आम्ही हिअरिंग्स घेतली, आम्ही सुनावणी घेतली, आमच्याकडे भरपूर हे हरकती आली होती. आम्ही एक एकचा आता आमच्याकडे कंपायलेशन चालू आहे, त्याच्यावर अनालिसिस चालू आहे की कोणाची जर बरोबर असेल सूचना तर आपण ते त्याचा विचार करणारच आणि त्याच्या अंमलबजावणी पण करणार असं आम्ही ठरवलं आहे. तर त्याकरताना ही एक आमच्याकडे अशी म्हणजे हरकती आली होती की तुम्ही नेहरू नगर, गांधीनगर, मेरी या ठिकाणी साधुग्राम उभं करा. परंतु विषय काय आहे, Nehru Nagar for example Indian security प्रेसची जागा आहे, तिथे भरपूर क्वार्टर्स पण आहेत, सगळं आहेत. ती जागा आम्ही ऑलरेडी ठेवली आहेत. कशासाठी? आमच्याकडे पोलीसचे कर्मचारी येणार, रुरल पोलीस, सिटी पोलीस, स्वच्छता कर्मचारी, डॉक्टर्स, नंतर आपले फायरमॅन, नंतर बस ड्रायव्हर्स, MSRDCचे बसेस येणार, कारण की रेल्वेचे कर्मचारी येणार. त्यांचे सगळ्यांची थांबण्याची जर आम्हाला तयारी करायची असेल तर कमीत कमी 10 ते 15 लाख आमचेच कर्मचारी होऊन जाईल ज्यांची आम्हाला सुविधा करायची आहे.
बापरे.
प्लस ह्याच ठिकाणी हे नेहरू नगर असेल किंवा मेरी असेल, इथे जागा आहे, इथे आम्ही आता पार्किंग एरिया, होल्डिंग एरिया ही सगळी गोष्टी करतोय. आता एवढे मोठ्या, आता जर समजा दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉर चालू झाला, ती रोड चालू झाली तर दिल्लीच्या सगळ्या ट्रॅफिक सुरत गुजरातवरून येईल आपल्याकडे दिंडोरी पेठकडनं, आणि मग त्याची पार्किंग मेरीमध्येच ठेवावं लागेल आम्हाला, बाहेर कुठे ठेवू शकत नाही. बाहेर ठेवून मग ते लोक मध्ये कसे, आत कसे येतील सिटीमध्ये? आपल्या सिटीच्या म्हणजे हे इकॉनॉमिक फायदा कसा होईल जर लोकांना येऊच नाही दिला तर? तर तो सगळा अरेंजमेंट ऑलरेडी आम्ही या ठिकाणी केलेला आहे. मग इथे आमच्याकडे जागा शिल्लक नाही आहेत. दुसरा विषय असा आहे की तपोवनला आपण जे साधुग्राम आपला भरतो तो वर्षानुवर्ष तसा झाला आहे. ते म्हणजे कुंभची ती एक प्रथा आहे की ते गोदावरी काठीलाच ते अमृत स्नानासाठी आपले जे साधू महंत आहेत ते जातात आणि तिथेच थोडा मोकळा रस्ता आज अवेलेबल आहे.
प्रथा आहे.
बाकी कुठेही जर घेतला आणि खूप संकरी गल्लीतून जर जावं लागला तर ते हादसा होण्याची दाट शक्यता पण आहे. म्हणजे ते अवॉइड करण्यासाठी हीच एक बेस्ट जागा आहे जिथे आपण साधूंसाठी व्यवस्था करणार आहेत.
खूप महत्वाचा मुद्दा आहे आणि हा बऱ्याच प्रकारे चर्चेत आलाय की ज्या दिवशी लोकांचं ह्या झाडं तोडण्याच्या संदर्भातलं हेरिंग होतं त्या दिवशी तिथे कोणीही ऑफिसर म्हणजे आयुक्त उपलब्ध नव्हते, उपायुक्त उपलब्ध नव्हते. त्यामुळे लोकांचं असं म्हणणं होतं की जी माणसं आहेत त्यांना काही बोलण्याचा अधिकारच नाहीये आणि इथे आयुक्त उपायुक्त का नाही, असं लोकांनी एक सरळ सरळ नाराजी व्यक्त केली. सो आपल्यापैकी नेमकं तिथे कोणी का नव्हतं, त्याचं काय कारण आहे?
आता हे जे प्रोसेस असते वृक्ष कापण्याचं, जे जसं काय असते की एक डिपार्टमेंट अर्ज करतो, बरोबर? इथे बांधकाम डिपार्टमेंटनी अर्ज केला, आपण एक सर्वे करतो, कोण? गार्डन डिपार्टमेंट सर्वे करते, त्यांनी सर्वे केला. नंतर हे दोन्हीचे जे मुद्दे आहेत ते आम्ही पब्लिक हिअरिंगसाठी ठेवतो. पब्लिक हिअरिंगमध्ये काय असते, ऍक्ट प्रमाणे जे लॉ आहे त्याप्रमाणे वृक्ष अधिकारी ते हिअरिंग घेतात. आपल्याकडे जे डिव्हिजनल ऑफिसर आहेत ते वृक्ष अधिकारी आहेत आणि आज उद्या किंवा काल किंवा आतापर्यंत जे काही हिअरिंग झाली आहे ते त्यांच्याकडे झाली आहे, त्यांनी घेतली आहे. परंतु त्याचा अर्थ हा नाही की लोक माझ्याकडे नाही येऊ शकत किंवा मी त्यांच्याकडे नाही जाणार.
माझं आज पण माझ्याकडे लोक येऊन भेटले, काल पण एक पूर्ण शिष्टमंडळ आला होता झाडाबाबत. तर आमचा तर संवाद डायरेक्ट चालूच आहे. फक्त जे हिअरिंगचा प्रोसेस आहे ते आम्ही ऍक्ट प्रमाणे केला, कारण की ते आम्हाला त्याप्रमाणेच करावं लागते, त्याच्यात काही बदल नाही करू शकत.
प्रशासन आणि नाशिककर यांना हातात हात घालून आपल्याला काम करावं लागेल, हेही तितकं सत्य आहे. आपण सगळे निसर्गप्रेमी आहोतच, त्यात काही शंका नाही. आता हा व्हिडिओ कदाचित नाशिकमधली लोक बघत असतील, महाराष्ट्रातली, भारतातली सगळी लोक बघत असतील. नाशिककर म्हणून मला असं वाटतं आमचा तर त्या गोष्टीवरती जीव प्रेम आहेच आहे, पण तुमचंही आहे. मॅम, या निमित्ताने सगळी लोक तुम्हाला आता बघतायत, सगळ्यांना काय सांगाल? सगळ्यांचं एकच म्हणणं आहे की निसर्गाची कमीत कमी हानी होऊन किंवा निसर्गाची हानी टाळून आपल्याला हा सिंहस्थ कुंभमेळा उत्कृष्ट छान कसा करता येईल अशी लोकांची इच्छा आहे. प्रशासनाची बाबतीतली भूमिका काय ती आपण स्पष्ट करावी.
आता काय आहे की नाशिक महानगरपालिकेने एक नियोजन केलेलं आहे की आम्ही यावर्षी 1 लाख झाडांची लागवड करणार. हे आम्हाला कोणी सांगितलं नव्हतं, ऑलरेडी आम्ही तसं नियोजन केलं आहे. परत आता समजा काही आम्ही जर झाड कापले, सगळे तर कापणार नाही, काही जरी कापावं लागलेच तर ते पण झुडपे आणि खूप एकदम नवीन आणि ते फॉरेन व्हरायटीचे, समजा सुबाबुल, काशेद, रेन ट्री, जे थोडे पॅरासायटिक क्वालिटी, म्हणजे त्यांची जरी शेड आपण म्हणतो की शेड आहे, परंतु ते शेड जे आहे ते बायोडायव्हर्सिटीसाठी चांगले नाही, ते आपले जे पक्षी आहे, पशु आहे त्यांच्यासाठी ती चांगली नाही. असे प्रकारचे जे थोडे विषय आहेत ना, आम्ही फक्त तिथेच हे करणार. काही करायचे असेल तर आपला फोकस आहे प्लांटेशनवर. आपण करणार ह्या झाड जर कापले तर एका झाडामागे कमीत कमी 10 झाडे, मोठे झाडे, चांगले झाडे ते लावणार, आपले देसी झाडे लावणार, आंब्याचे, चिंचाचे हे झाडे लावणार. आणि आंबे चिंचाचे जर या तपोवनात असेल तर एक पण तो झाड कापणार नाही. तो आज पण उभे आहे, तो कुंभ नंतर पण उभे राहतील आणि तो पुढे आयुष्यापर्यंत सगळ्यांचे तो उभे राहतील, तेवढी पण माझी गॅरंटी आहे. फक्त काय की आता आपल्याला जास्तीत जास्त प्लांटेशन करून शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी शहराला पूर्ण बाजूने आपण प्लांटेशन करून एकदा हरित नाशिक आपल्याला करून दाखवायचं आहे लोकांना. आमच्यावर तो एक खूप मोठी जबाबदारी आहे आणि त्याच्यासाठी आम्ही तयारी पण करतोय. 1 लाख झाड ह्या वर्षात प्लस हे जर झाड जे समजा कितीही केले तरी आम्ही 10-15 हजार तर लावणारच झाड. मी नाशिक महानगरपालिका आयुक्त म्हणून एकतर सगळे वृक्षप्रेमींचा खूप खूप त्यांचा धन्यवाद करते. त्यांनी खूप तत्परता दाखवून जे ॲक्च्युअल कॉज आहे त्यांना एवढा म्हणजे जे झाडाबाबत, वृक्षाबाबत जे त्यांचं प्रेम आहे त्याचा नक्कीच मी रिस्पेक्ट करते. आणि त्यांच्यामुळे आता आम्ही पण अजून जास्त लक्ष देऊन आमचं काम करणार आणि एक पण चुकीचं झाड आम्ही तोडणार नाही. जास्तीचे जास्ती झाड आम्ही वाचवणार, ते तसेचे तसे राहतील आज पण आणि नंतर पण. तसा माझा प्रयत्न आहेतच आणि सदैव राहील. आणि आपल्याला जे आता कुंभ इथे करायचे आहे ते पण नाशिकसाठी खूप अभिमानाची बाब होईल अशा प्रकारचा आपण इथे कुंभ आता राबवणार आणि त्यासाठी मला सर्वांची, वृक्षप्रेम्यांची पण आणि नाशिककरांची पण मदत हवी आहे आणि तेच मी त्यांच्याकडनं अपेक्षा करते.
नक्कीच नाशिककर म्हणून आपण हा नक्की शब्द देऊयात. अर्थात प्रशासनाकडे आपलं डोळ्यात तेल घालून लक्ष असणार आहे. चुकीची गोष्ट होणार नाही, पण एखादी गोष्ट होत असेल तर आपण त्यांना ती लक्षात आणून देऊयात आणि त्याकरता ते तयार आहेत. मला असं वाटतं आपण सगळ्यांनी हा कुंभ उत्कृष्ट कुंभ होईल, नाशिकचा यामधून विकास होईल आणि सगळ्यांकरता हा कुंभ फायद्याचा राहील हे नक्की बघूयात. कुठलंही झाड मात्र यामध्ये चुकीचं झाड तुटणार नाही. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पक्षीही सुस्वरे आळवीती असं आपण म्हणतोच. तोच जो काय संत तुकारामांचा विचार आहे तो घेऊन आपण पुढे जाऊयात. मॅम, तुम्ही रेडिओ मिरचीमध्ये आलात आणि या सगळ्या गोष्टी सांगितल्या, हे खूप महत्वाचं आहे. आणि यापुढेही मला असं वाटतं की आपल्यामधलं कॉर्डिनेशन आपण कायम ठेवूयात, म्हणजे लोकांपर्यंत हा संदेश पोहोचत राहील.
नक्कीच भूषण, thank you, तुम्ही मला इथे बोलवलं आणि माझा मेसेज पण आता लोकांपर्यंत जाईल. त्यांची अजून काही सूचना असेल तर मी त्यांना परत सांगते की माझं ऑफिस 24 तास त्यांच्यासाठी ओपन आहे. काहीही सूचना असेल, काहीही त्यांचे आक्षेप असेल, ते माझ्याकडे डायरेक्ट येऊ शकतात. ते तर काही विषयच नाही. शेवटी आम्ही पब्लिकचे सर्व्हंट आहेत. आम्हाला काही म्हणजे हे याबाबत दुसरा काही दुमतच नाही की त्यांचे ऐकायचे नाही आपल्याला.
Thank you, thank you very much.